मंडळी, सोशल मीडिया हा प्रत्येक माणसाच्या जीवनाचा एक अविभाज्य भाग बनला आहे. बरीचशी सेलिब्रिटी मंडळी आपल्या आगामी प्रोजेक्टची माहिती चाहत्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी सोशल मीडियाचाच वापर करतात, तर काही सेलिब्रिटी मात्र सोशल मीडियापासून काही काळासाठी दूर राहण्याचाही प्रयत्न करतात. मात्र सध्याच्या काळात सोशल मीडिया हे चाहत्यांपर्यंत पोहोचण्याचे एक महत्त्वाचं माध्यम समजलं जातं. या गोष्टीला अभिनेता आकाश ठोसर अपवाद असल्याचं दिसतंय, कारण काही काळासाठी नव्हे तर जवळपास वर्षभर त्याने कोणतेही सोशल मीडिया पोस्ट केली नाही. आकाशच्या इंस्टाग्राम आणि फेसबुक प्रोफाईलवर शेवटची पोस्ट 20 जानेवारी 2024ची आहे. तर सैराट या लोकप्रिय ब्लॉकबस्टर चित्रपटामुळे आकाश ठोसर हा घराघरात लोकप्रिय झाला. आकाश हा सोशल मीडियावर खूपच सक्रिय होता. त्याचे आगामी प्रोजेक्ट व विविध ट्रॅकिंगचे व्हिडिओ तो सोशल मीडियावर नेहमीच अपलोड करत होता. परंतु गेल्या एक वर्षापासून त्यांनी कुठलीही सोशल मीडिया पोस्ट शेअर केली नाही. आकाश सोशल मीडियावर सक्रिय नसल्याची बाब चाहत्यांच्या लक्षात आली. काहींनी कमेंट्स करत काळजीही व्यक्त केली, तर काहींनी तो कुठे गायब असल्याची विचारणाही केली. चाहत्यांच्या या प्रश्नावरही आकाशने उत्तर दिलेलं नाही. दरम्यान 2024च्या वर्षभरात अभिनेत्री रिंकूने आकाशसोबतचे एक दोन फोटो इंस्टाग्राम स्टोरी म्हणून शेअर केले होते. शिवाय तो काही सार्वजनिक कार्यक्रमात सुद्धा दिसला होता. मात्र त्याच्या सोशल मीडिया अकाउंटवरनं तो सध्या गायबच झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. 2023च्या एप्रिल महिन्यात आकाशचा घर बंदूक आणि बिर्याणी हा शेवटचा चित्रपट रिलीज झाला होता. त्यानंतर 2023मध्ये रवी जाधव दिग्दर्शित बाल शिवाजी या चित्रपटाची घोषणा झाली. अद्याप या सिनेमाबद्दलची अपडेट समोर आली नाही.